थोडासा आवाज बसलाय, स्टार्ट करूया आजच्या vlog मंडळी, सांभाळून घ्या तुम्ही. बरेच दिवस झाले मी vlog बनवत नाहीये आणि त्याचा रिझन असा आहे की आमच्या एरियामध्ये ना, म्हणजे आमच्या चाळीमध्ये दुर्गा माता मंदिराचं काम चालू होतं. एवढा दिवस म्हणजे जवळजवळ दोन अडीच महिने झाले काम चालू होतं. त्यामुळे शूट करत होतो मी, मध्ये मध्ये शूटिंग वगैरे करत होतो की ब्लॉगवरती आपण अपलोड करूया, टाकूया वगैरे. पण ना एडिटिंगसाठी खूप कंटाळा करत होतो, <laughs> एडिटिंग करत नव्हतो. आणि कुठलेही vlog अजूनपर्यंत म्हणजे या दोन तीन महिन्यामध्ये मला वाटतं मी कुठलाही vlog असा vlog म्हणून लोड अपलोड केलेला नाही यूट्यूबवरती. त्यामुळे सॉरी, मला vlog टाकता आला नाही. पण शूट्स मी बरेच व्हिडिओ केलेले आहेत की सध्या हल्ली काय काय झालेलं आहे आणि काय काय नवीन नवीन जे चाळीमध्ये झाले ते सगळं, त्याबद्दलचा एक vlog आज मी शूट करत आहे आणि तो मी अपलोड करतोय तुमच्यासाठी फक्त, कारण की तो खूप इम्पॉर्टन्स आहे आमच्या म्हणजे माझ्या माझ्या रिलेटेड आणि आमच्या एरियामध्ये फार जुनं जुन्या गोष्टीपासूनचा, त्यामुळे तो टाकतोय. नक्की तुम्हाला आवडेल आणि जर आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. अजूनपर्यंत दोनशेचा आकडा पण क्रॉस झालेला नाही सबस्क्राईबमध्ये, कारण की मी मला वाटतं मी काम करत नाही यूट्यूबवरती व्यवस्थित, त्यामुळे तो सबस्क्राईबचा आकडावरती जात नाही आहे. I hope की तुम्ही लोक थोडा हेल्प कराल मला पण सबस्क्राईब वाढवण्यासाठी. सो मंडळी, सर्वांचं स्वागत आहे vlog with Roshan Sonar आणि सुरू करूया आजच्या vlog. आजचा vlog असा आहे की फार जुनं मंदिर आमच्या चाळीमध्ये होतं, दुर्गा माता मंदिर, दुर्गा देव दुर्गा देवीचं. तर ते जवळजवळ तीस पस्तीस वर्ष जुनं मंदिर आहे. आणि त्यामध्ये असं आहे की आमचे जे काही भाऊबंधू आणि जे काही एरियामध्ये जे राहणारे काही मित्रमंडळी आहेत त्यांनी त्यावेळेस तिला असंच तिची स्थापना वगैरे केली होती. तर स्थापना केली होती आणि कधी अशी Puja वगैरे किंवा प्राणप्रतिष्ठांची असं काय हे केलं नव्हतं. पण आम्ही लोक तरी पण दरवर्षी नवरात्र वगैरे करत होतो, ती लोकं करत होती. त्याच्यानंतर पुढे पुढे चालत आले, जसे जसे जनरेशन पुढे पुढे वाढत गेले, नवरात्री चालूच होती. तर आता असं झालं की ते मंदिर इतकं जुनं झालेलं ना की ते त्याचं बांधकाम वगैरे खूपच खराब झालेलं. तर कुठेतरी जीर्णोद्धार आणि नूतनीकरणाची गरज होती मंदिराला, बरेच वर्ष झालेले त्यामुळे. तर आणि मूर्ती पण नवीनच आम्हाला हे करायची होती, स्थापना करायची होती मूर्तीची पण. तर त्या हिशोबाने दोन अडीच महिने काम चालू होतं आणि म्हणूनच मला मी शूट करत होतो पण एडिट करून अपलोड करत नव्हतो यूट्यूबवरती.
फायनली ते म्हटलं आता सगळं काम झालेलं आहे. आता हल्लीच मंदिराची Puja गुरुवारी संपलेली आहे. म्हणजे आठ नऊ दहा तीन दिवस तीन दिवस होती Puja आणि ती संपलेली आहे. आणि फार चांगला हा एक उत्सव झाला आमच्या एरियामध्ये. मला वाटतं पूर्ण माझ्या लाईफमध्ये तर हा पहिल्यांदाच इतका मोठा उत्सव होता आणि ते पण आईचा होता. त्यामुळे तीन ते चार दिवस जबरदस्त होते हे आमच्यासाठी, खूप चॅलेंजिंग पण होते पोरांसाठी, पण ते सगळ्यांनी मिळून पार पाडलेले आहे. सगळ्यांच्या आशीर्वादाने सगळ्यांच्या कॉप म्हणजे सगळ्यांची सगळ्यांनी योगदान दिल्यामुळे आपलं आपला जसं ज्याला जमतं तसं फायनान्शियली असू दे, सपोर्टिंग असू दे किंवा अजून कुठल्या कामामध्ये असू दे, सगळ्यांच्या वतीने हातभार लागलेला आहे आणि त्या हातभारामुळे ते मंदिर झालेलं आहे आईचं आणि ते फार सुंदर झालेलं आहे जसं आम्हाला पाहिजे होतं. आम्ही त्याची प्रॉपर डिझायनिंग केलेली की काय कुठे कसं पाहिजे होतं, एक एक बारीक लक्ष देऊन ते पूर्ण काम आम्ही पार पाडलेलं आहे. त्यामुळे ते मंदिर पण मी तुम्हाला दाखवणार की अगोदर कसं होतं आणि आता कसं आहे करून दुर्गा माताचं. आणि त्या तेच एक कारण असं होतं की दोन अडीच महिने मला vlog करता आला नाही, म्हणजे टाकता आला नाही. तेच एक कारण असं होतं की मला vlog टाकता आला नाही, करता आला नाही यूट्यूबवरती आणि त्यामुळे तो तुमच्यापर्यंत पोचला नाही. सो त्यामुळे तर खूप खूप सॉरी. आणि vlog तर मी नक्की करणारच. सध्या मी शॉर्ट्स व्हिडिओवरती लक्ष देत होतो पण तेही मला जास्त जमले नाहीत करायला, पण ठीक आहे, vlog तर vlog, व्लॉगिंगच करूया. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला मंदिराबाबतीतचा जो मी बनवतोय, जो मी तुम्हाला दाखवू इच्छितो, तर नक्की मला माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब वाढवण्यासाठी प्लीज प्लीज सपोर्ट करा. आणखी फार कमी वेळ आता राहिलेला आहे माझ्याकडे. वर्षभराच्या आतमध्ये हजार सबस्क्रायबर कंप्लीट व्हायला पाहिजेत आणि four thousand watch hours, my god, full challenging आहे या गोष्टी आणि त्या खरंच चॅलेंजिंग आहे. त्यामुळे मला ते खूपच भारी पडल्यासारखे वाटतात, कारण की आता जवळजवळ मे महिना येत आला आणि एप्रिल आता कंप्लीट झालेलं आहे, कंप्लीटच होत आला ऑलमोस्ट. आता पंधरा तारीख आलीच, आजची चौदा तारीख, उद्या पंधरा आली. त्यामुळे आज चौदा तारखेला मी व्हिडिओ शूट करतोय आणि आठ नऊ दहा आठ नऊ दहा म्हणजे आठ तारखेला आठ तारखेला Puja चालू झाली, ती दहा तारखेला संपलेली आहे. अकरा दहा आणि अक अकरा बारा तो ऑलमोस्ट पूर्णच्या पूर्ण रेस्ट होता. बारा तारखेला मी गेलेलो शिर्डीला, म्हणजे परवाच्या दिवशी, आणि काल मी आलो. आजचा दिवस घरी आहे. म्हटलं आज व्हिडिओ शूट करून अपलोड करूया आणि याच्यानंतर पण बरेचसे व्हिडिओ मी आठवड्याभराच्या गॅपमध्ये किंवा आठवड्याभरामध्ये एखाद दोन व्हिडिओ मी अपलोड करायचा प्रयत्न करेन नक्की, ते तुमच्यापर्यंत पोहोचणार हे खात्री आहे मला तरी. त्यामुळे प्लीज सपोर्ट करा माझ्या सबस्क्रायबरचा जो आकडा आहे तो कंप्लीट करायला. आणि मग चला दाखवतो तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये आमचं जुनं मंदिर कसं होतं आईचं दुर्गा माता मंदिर, आणि आता जे आम्ही लोकांनी स्वतः डिझाईन करून सगळा विचार करून बांधलेलं मंदिर आईचं कसं आहे, प्लस Puja वगैरे. तर पुढील येणाऱ्या जेवढे पण व्हिडिओज मी आता अपलोड करणार आहे ते बहुतेक सगळे मंदिराचेच असणार आहे. सो मला वाटतं पूर्ण दोन अडीच महिन्याचे हे व्हिडिओज असणार आहे, जे कित्येक पार्टमध्ये येतील हे मी सांगत नाही, पण रोज एक एक व्हिडिओ किंवा दोन दिवस तीन दिवस चार दिवसांनी एक एक व्हिडिओ मी नक्की टाकणार आहे. त्यामुळे हा एक छोटासा व्हिडिओ मी बनवला होता तुम्हालापर्यंत पोहोचू की मी आता जे व्हिडिओज अपलोड करणार आहे ते कुठल्या रिलेटेड आहे, काय रिलेटेड आहे. सो मंडळी, हे मंदिर बांधण्यासाठी ना संपूर्ण चाळीमधील लोकांचं आणि मंडळाच्या पोरांचा खूप मोठा योगदान आणि हातभार आहे. त्यामुळे जबरदस्त सुंदर मंदिर हे झालेले आहे आणि आमचे मान्यवर आहेत काही, त्यांचा पण खूप मोठा ह्याच्यामध्ये भाग आहे, सहभाग आहे आणि त्यामुळे फार सुंदर झालंय हे मंदिर आमच्या आम्हाला जसं हवं होतं तसं. त्यामुळे तुम्हालाही वाटतंय की नाही हे नक्की कळवा, हे सुंदर आणि किती अजून सुंदर कर करता आलं असतं की नाही हे नक्की मला कमेंट करून कळवा, कारण की खूप लोकांचा ह्याच्यामध्ये हातभार लागलेला आहे आणि सगळ्यांची इच्छा अपेक्षा जे काय होत्या तसं आईचं मंदिर व्हायला पाहिजे तसं ते झालेलं आहे. आणि त्या त्याच निमित्त जी काही Puja वगैरे झालेली होती चाळीमध्ये, पहिल्यांदा इतकी इतका मोठा सोहळा झाला होता हा आईचा, पालखी वगैरे पण निघाली होती आणि कलश यात्रा वगैरे होती, सगळं काय होतं, सगळं एकूण एक व्यवस्थित झालं आणि व्यवस्थित पार पडलेलं आहे. तेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहोत. तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया मंडळी यापुढे येणाऱ्या सगळ्या vlog. तोपर्यंत धन्यवाद.